रिलेशनशिप्स आता बघतो कित्येक वेळा की अरे नवरा बायको आम्ही होतो आणि इतकं सोपं वाटतं त्यांना ते की खोली कुणीच बघत नाही.
खरंय.
म्हणजे उद्या समजा तुमची आई म्हणाली तुम्हाला की आता मला कंटाळा आलाय, तर उद्या असं काळजी नाही करणार. अगं आई, आई असं कधीच नाही करत हो.
खरंय.
पण आजकाल कधी कधी असं होतं ना की समजा एखादं कपल सेपरेट झालं तर मुलांचं काय होत असेल, ते must be going through hell. वैशालीतली coffee परवडायची नाही, मग चौघ जणांमध्ये एक स्वीट अँड स्ट्रॉंग कॉफी घ्यायची आणि तो सुंदर नावाचा वेटर असा बघायचा, आईला आता बघणार अर्धा पाऊण तास हे झालं. पण तेवढंच प्रेमाने तो असं उरलेले जे पैसे असायचे काहीतरी 7 रुपयाला कॉफी मिळायची, असे 1 रुपया स्वतः घेऊन जायचा, हे माझी टीप आहे, 2 रुपये ठेव तुला.
खरंय.
<laughs>
हाय, हॅलो, नमस्कार. आपलं मराठीवर सगळ्यांचं स्वागत आहे. आपण गप्पा मारणार आहोत Sameer Dharmadhikari यांच्याशी. समीर दादा, सर्वप्रथम आपलं मराठीवर खूप खूप स्वागत आहे तुझं.
रामकृष्ण.
खूप एनर्जेटिक दिसतोयस.
Thank you.
मला सांग, म्हणजे अष्टकांचं चालूच होतं सगळं. दिग्पालदादांनी मध्येच हे तुला काय असं सरप्राईज दिलं?
शक्तीचं प्रदर्शन खूप झालं, अजून करायचं आहे पुढे, म्हणजे आत्ता तुर्तास थोडा पॉज म्हणता येईल.
<laughs> घेतला आहे.
म्हटलं जरा शक्ती खूप झाली, आता भक्तीच्या दिशेने जावं असं दिग्पालाही वाटलं आणि आम्ही संत ज्ञानेश्वरांची मुक्ताईपासून परत भक्तीच्या मार्गावर सुरुवात केली. आता त्याचं दुसरं पुष्प अभंग तुकाराम आहे.
आहे.
आणि मला याच्या मागचं एक फार महत्वाचं कारण वाटतं की हे चित्रपट त्यांनी का केले असावे, कारण आता मनशांती नाहीये तुमच्याकडे, फिजिकल सगळ्या गोष्टी भौतिक म्हणता येईल ह्या गोष्टी तुमच्याकडे आल्यामुळे खूप सोपं झाल्यामुळे आळस वाढलाय स्वतःकडे बघण्याची. मोबाईलकडे तितके बघत असतात की स्वतःकडे बघण्यासाठी वेळच मिळत नाही. एन्झायटीज वाढल्यात म्हणतात किंवा प्रेशर्स वाढले, टेन्शन्स वाढले, फ्रस्ट्रेशन्स वाढले.
खरं.
तर मुक्ताई म्हणा किंवा आता अभंग तुकाराम, या सगळ्यांनी आपल्या म्हणजे कित्येक 750 वर्षापूर्वी माऊलींनी सांगून ठेवलंय की तुम्ही इथे इथे कुठे पांडुरंगाला शोधतायत, मी स्वतः जेव्हा पांडुरंग बघायला लागाल तेव्हा तुमचं आयुष्य सुधारेल.
आत्मचिंतन.
आत्मचिंतन आहे, नामस्मरण करत राहा. आणि आत्ता नवीन जी पिढी आहे त्यांना मी काय नावं वेगवेगळी जी आजकाल समाजाने ठेवलेले आहेत त्याच्यावर माझा विश्वास नाही, पण आत्ताची पिढी मी म्हणेन, नवीन पिढी म्हणेन, त्यांच्यामध्ये हे प्रमाण फार वाढलेलं आहे.
खरं.
आणि ते एक मूळ कारण होतं की तुम्ही या एकदा एकदा समजावून घ्या काय नक्की संत परंपरा आहे, सोप्या सरळ भाषेमध्ये कसं जगावं.
हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि तो मुद्दा फार महत्वाचा आहे की त्या निमित्ताने जी आपली नवीन पिढी आहे त्यांना थोडी मनशांती मिळेल, त्यांना जगण्याची एक दिशा मिळेल. मी कधी कधी दिशाहीन होऊ शकते त्या वयामध्ये, नक्कीच मी पण त्या वयातनं गेलेलो आहे, वेगळ्या एरामध्ये म्हणता येईल. तेव्हा आम्हाला कोणी मिलेनियल काहीतरी जेनझीज म्हणायचे नाहीत, त्यांना म्हणायचं की ही नवीन पिढी अशी आहे, चांगली आहे.
खरं.
पण खूप छान पिढी आहे आता नवीनची पिढी आहे ती. पण कधी कधी म्हणतात ना की थोडंसं हात धरून वाट दाखवायला लागते आणि माऊली वर्षानुवर्ष ते करत आलेत, तर त्या निमित्तानं जरा एक त्यांना शांतता मिळावी, सद्बुद्धी त्यांना प्राप्त व्हावी म्हणून हा सगळा खटाटोप होतो.
समीर दादा, तुकारामांचे अभंग आपल्या डे टू डे लाईफमध्ये आपल्याला आपण एक्सपिरियन्स करतो, हे करतो, इम्प्लिमेंट होतात.
हो,
तुझ्या पर्सनल आयुष्यात कुठला तुकारामांचा असा अभंग आहे की तुला खूप जास्त प्रकर्षाने आठवतो, रिकलेक्ट होतो, एखादी गोष्ट झाली तर?
सुंदर ते ध्यान उभे विठ्ठल.
सुंदर.
म्हणजे असे समोर पांडुरंग दिसतात आणि ते असे म्हणतात ना, असं आपण पूर्वी असं की तुमच्यात कोणीतरी असं म्हणजे भूत घुसण्यापेक्षा पांडुरंग आतमध्ये आले तर काय होईल आपलं, ते ती भावनाच फार वेगळी आहे.
खरं.
आणि प्रत्येकामध्ये ती जर रुजली गेली तर काय, म्हणजे आत्ताच आपला देश एवढा प्रकल्प होतो झालाय, पुढे आता अजून होतोय. सगळ्यांच्या मुखी जर रामकृष्ण हरी आले तर तो काय देश होईल, ते जग काय सुंदर होईल.
नक्कीच. तुकारामांनी आपलं फॅमिली लाईफ पण केलं, परत हे केलं.
बरोबर आहे.
आत्ताच्या पिढीला म्हणजे this is not cup of my tea असं म्हणलं जातं, किंवा नाही का हे काय म्हणतो आपण, संत हे साहित्य याच्यात मला रुची नाहीये, किंवा भगवंताचं करण्यात मला जास्त इंटरेस्ट नाही, असं कुठेतरी यंग पिढी होती. तर याचा समतोल कसा साधला पाहिजे आणि कसं मॅनेज केलं पाहिजे तुला काय?
फ्रँकली म्हणून हा चित्रपट केलेला आहे, मेन तेच आहे. It's very easy to say, sir, this is not my cup of tea, why don't you try it?
खरं.
So why don't you try it? आणि मग त्यामध्ये मग खरं सांगायचं की आमच्या पिढीने अशी टेक्नॉलॉजी अशी डेव्हलप केली, माहीत नव्हतं की पुढे काय होणार आहे. आणि आता आपण परिणाम बघतोय की दोन मित्र असे बाजूला बसले असतात आणि दोघं they prefer chatting to each other.
मोदनाचा बसलाय ना, गप्पा मारा ना. त्यामुळे आम्ही बरं होतो की आमच्या हातात अशी यंत्रणा नव्हती. त्यामुळे आम्ही असं इथे इथे वैशालीच्याच ह्याच BCAच्या गल्लीमध्ये मी सायकली किंवा नंतर काय आमच्या मोपेड झाल्या त्या लावून संध्याकाळी इथे आम्ही भेटायला यायचो. वैशालीतली कॉफी परवडायची नाही, मग चौघ जणांमध्ये एक स्वीट अँड स्ट्रॉंग कॉफी घ्यायची आणि तो सुंदर नावाचा वेटर असा बघायचा, आईला आता बघणार अर्धा पाऊण तास हे झालं. पण तेवढंच प्रेमाने तो असं उरलेले जे पैसे असायचे काहीतरी 7 रुपयाला कॉफी मिळायची, असे 1 रुपया स्वतः घेऊन जायचा, हे माझी टीप आहे, 2 रुपये ठेव तुला.
खरंय.
<laughs> ते प्रेम होतं, ते प्रेम होतं, अजून काही नाही. पण आता ते इतकं डायव्हर्ट झालंय की आता स्वतःकडे काय आजूबाजूला पण बघत नाहीयेत. रिलेशनशिप्स आता बघतो कित्येक वेळा की अरे नवरा बायको आम्ही होतो आणि इतकं सोपं वाटतं त्यांना आता की खोली कुणीच बघत नाही.
खरंय.
म्हणजे उद्या समजा तुमची आई म्हणाली तुम्हाला की आता मला कंटाळा आलाय, तर उद्याचं काळजी नाही करणार. अगं आई, आई असं कधीच नाही करत हो.
खरंय.
पण आजकाल कधी कधी असं होतं ना की समजा एखादं कपल सेपरेट झालं तर मुलांचं काय होत असेल, they must be going through hell. प्रत्येक गोष्ट लवकर प्रत्येक गोष्ट मिळण्याची एक वेळ असते असं मला वाटतं. एज असतं, तर पेशन्स असतो त्यामध्ये. तो पेशन्सच संपलाय की सगळंच तुम्हाला आयुष्य समजा मग तुम्ही वयाच्या 21व्या वर्षी आयुष्यातले सगळे रस प्याला तर बाकी आयुष्य तुम्ही काय करणार आहे?
कसं करणार?
मग मला याच्यात रस नाही, मला हे करत करत मग तुम्ही तुमचं आयुष्य क्वार्टर आयुष्यामध्येच तुम्ही संपवून टाकता ते.
खरंय.
थोडं शांत पेशन्स ठेवा, डिस्टन्सेस फट करून ट्रॅव्हल करायचं. I remember की पूर्वी असं सायकलवर जाताना सुद्धा ते डिस्टन्सला वेळ लागायचा, पण तुम्ही सगळे आनंद लुटत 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 जायचा.
न्याहाळत जायचो सगळं. खरंय.
आता म्हणजे कसं आहे, फॉरगेट it. तुम्ही ट्रॅव्हल करताना असं असतं, हा आला आला ओके फाईन, परत त्याच्यामध्ये असतं.
खरंय.
म्हणजे कामाची गोष्ट आहे, त्याबद्दल मी कधी असं म्हणणार नाही, काम भयंकर कामाची गोष्ट आहे. माहीत आहे जर कामाचं प्रेशर असेल नवीन पिढीला नक्कीच असणार आहे जास्त, कारण जेवढं सोपं केलं तेवढंच त्याला कनेक्टिंग अवघड पण असतं, कारण दोन्ही बॅलन्स करायला लागतं.
खरंय.
अरे वा सोपं केलं, मग इकडे काहीतरी भार वाढवा त्याचा, तो वाढतोच भार. पण ही सगळी जी आहे ती नामस्मरण म्हणा आपल्या आपल्या पद्धतीने, तर तुम्हाला मूर्तीसमोर बसण्याची गरज नाही.
ते चिंतन तुम्हाला करायचं, तुम्ही कामाच्या मध्ये जरी बसलात, म्हणजे आता ओके लकीली त्याला असे वेगवेगळे, पण जेव्हा इंग्रजांनी ठरवलं की अरे मेडिटेशन केले की छान वाटतं, मग ध्यान केल्यानंतर काय वाटतं? No but I meditate. But होणारं ध्यान मेडिटेशन एकच आहे. आपल्या इथे हजारो वर्षांपासून करत आलेत आणि त्यांना लवकर कळणं आपल्या आत्ता नाही कळत. पण हे निगेटिव्ह नाहीये. ऍटलिस्ट मेडिटेशन या नावाखाली तुम्ही ध्यानाला तरी बसता, नामस्मरण तरी करता, आणि ते सदैव करत राहिलं ना तर तुमचं आयुष्य असं आता मला पुढे जाऊन काय करू असं होणारच नाही.
नाही.
काय करू? नामस्मरण कर, शांत हो जरा. पहिलं शांत झालं, डोक्याने शांत झालं की तुमचं शरीर शांत होतं, विचार चांगले होतात, पॉझिटिव्ह होतात. तसं म्हणलं की जेव्हा पांडुरंग तुमच्यात येतो तेव्हा ती एक वृत्ती आहे, तो बरोबर तुमचे जे वाईट विचार आहेत ते बाजूला ढकलतो आणि चांगल्या विचारांची जागा निर्माण करतो तुमच्यामध्ये. ती कुठे शरीरात होते माहित नाही, पण ते शरीरातच होते ना, आपल्यातच होते कुठे. तर ह्या 3 वर्षांमध्ये ह्या प्रोसेसमध्ये मला नमस्कार म्हणण्याची सवय गेली आहे, गुड मॉर्निंग म्हणण्याची सवय गेली आहे आणि वारकरीच झालोय. तर रामकृष्ण हरी म्हणतो आणि समोरच्यातल्या देवाला पाया पडतो आम्ही एकमेकांच्या, कारण त्याच्या प्रत्येक माणसामध्ये देव आहे.
माणसातला देव जाणवून.
तर त्याच्यामधला एक आनंद स्वतः मी लुटायला लागलो आजकाल.
समीर दादा, तुम्ही आळंदीला पण गेला होता चित्रपटाच्या प्रमोशन निमित्त.
बरोबर. हो
वारकऱ्यांना पाहिलं, तो एक सगळा ऑरा, काय तो एक्सपिरियन्स?
हो, तो तर फारच तो मुद्दा राहिला तो की या निमित्ताने इतकी इतकी थोर माणसं भेटली, त्यांनी खरंच पांडुरंग त्यांच्यात वास करतो आणि त्यांच्या डोळ्यात, देहबोलीत सगळं ते दिसतं आणि त्यांच्या सांगण्यात कळत पण नाही, अरे ही ती व्यक्ती आहे, माऊली, असं होतं ते.
हो.
आणि त्यांचा साधेपणा बघून असं होतं की अरे, कारण त्यांच्या डोळ्यात कळतं की द्वेष मत्सर का आहे नाहीये. फार म्हणजे नशीब माझं की एका जीवनामध्ये एवढं सगळं मला बघायला मिळतंय. तर त्यात ट्रान्सफॉर्मेशन नक्कीच होतं स्वतःमध्ये, पण त्यांच्याकडे बघून होतोच, म्हणजे त्यांचं ऐकून जास्त होतं, ते सगळंच पवित्र होतं म्हणताय.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील, का बघावा अभंग तुकाराम, स्पेशली यंगस्टर्स?
यंगस्टर्सना मी नक्कीच म्हणेन की मनशांती, peace of mind, presence of mind, pulling out anxiety, getting out of the depressions, frustrations, what you have created in yourself.
जायला थोडा वेळ लागेल, it will take some time, पण it will start reducing and the beginning will be on the 7th of November. You all are welcome आणि गेट your friends, मित्रमैत्रिणी घेऊन सगळे अभंग तुकाराम याचं तिकीट बुक करा and enjoy the peace of mind, peace of soul you get.
तर प्रेक्षकांनो, 7 नोव्हेंबरला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन नक्की पहा अभंग तुकाराम.
आणि मुद्दाम मी हे इंग्रजीमध्ये खूप बोललो, कारण म्हणलं आता नवीन त्यांना रिलेट झालं पाहिजे, तुम्हाला कळलं पाहिजे नक्की.
त्यांना रिलेट झालं पाहिजे.
आणि मला गॅरंटी आहे की पुढच्या चित्रपटाच्या ज्यावेळेस मी येईन तर अशीच तुम्ही नवीन पिढी माझ्याशी येऊन इंग्रजीत नाही रामकृष्ण हरी असं म्हणाल, म्हणलं माऊली कसे आहात.
Thank you so much एवढं छान आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल आणि तुझ्या भावी प्रोजेक्टसाठी तुला खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.